हॅलो एव्हरीवन, तर चला आज आपण meeshoवर trending असणारे इयरिंग्स तयार करूया. तर इयरिंग्स तयार करण्याचे साहित्य मी तुम्हाला दाखवते. मी लोरियल जम्प रिंग्स, दोन लोटस, दोन क्रिस्टल ड्रॉप शेपवाले क्रिस्टल घेतलेले आहेत आणि एक दोरी घेतलेली आहे, जी लेस बोलतात त्याला बॉल चेनही बोलतात. तर सगळ्यात अगोदर आपण एक लोरियल तयार करून घेऊया ग्रीन ड्रॉ ड्रॉप शेपचे क्रिस्टलवाले. तर त्याच्यासाठी मी माझ्याकडे फ्यूज तयार नव्हती तर मी असंच साधं रॅपिंग वायरनी तयार करून घेतलेले आहे. तर तुम्ही फ्यूज तयार पण घेऊ शकता, माझ्याकडे नव्हती तर मी हे घेतलेले आहे. त्यांनी मी दोन्ही पण ह्याचे क्रिस्टलचे दोन लोरियल तयार करून घेणार आहे. लोरियल तयार करून घेतल्यावर दोन नंतर अटॅच. तर सर्वात अगोदर दोन मोती लोरियल टाकायचे, नंतर त्याच्यामध्ये एक ग्रीन लोरियल टाकायचा, परत एकदा अजून दोन मोती लोरियल टाकायचे. असं करून हे जम्प रिंगमध्ये टाकून घेतल्यावर जी मोती लेस घेतलेली आहे त्याला अटॅच करायचं पकडच्या सहाय्याने आणि पॅक करून घ्यायचं, अटॅच करायचं. तुम्ही बघू शकता मी कसं अटॅच केलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही अटॅच करू शकता. टाईट पॅक करून घ्यायचं जेणेकरून ते नंतर बाहेर निघणार नाही आहेत मोती, म्हणून टाईट पॅक करून घ्यायचं. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील, इयरिंग्स ट्युटोरियल किंवा ज्वेलरी मेकिंगचे ट्युटोरियल, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आता नंतर प्रोसेस बघूया आपण. तर मी नंतरही तसंच घेतलेलं आहे, दोन लोरियल जम्प रिंगमध्ये टाकलेत, नंतर एक ग्रीन लोरियल टाकला आहे, परत अजून दोन लोरियल टाकलेत आणि ते एकदम लोटसच्या मिडलला अटॅच करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम मिडलच्या होलमध्ये घालून ते लो अटॅच करून घेतलेलं आहे जम्प रिंगने. आणि तुम्ही नंतरही सांगू शकता की जर तुम्हाला कुठली इयरिंग बनवायची असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की. तर मिडलवाला अटॅच करून झाल्यावर आता साईडला दोन जम्प रिंगमध्ये घुंगरू ॲड करायचे आहेत. तर त्यासाठी मी एक जम्प रिंग घेऊन त्याच्यामध्ये पाच घुंगरू ॲड केलेले आहेत आणि ते एकदम लास्ट पानाचं जे साईडचं असतं होल त्या साईडच्या होलमधून अटॅच करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी एका ह्याच्यामध्ये पाच घेतलेले आहेत, तुम्ही चारही घेऊ शकता. मी पाच घेतलेले आहेत, त्यांनी भरून दिसेल इयरिंग अशी, त्यामुळे मी पाच घेतले. तर तर तुम्ही असं अटॅच करून घेऊ शकता. आणि नेक्स्ट सेम तीच प्रोसेसनी मी दुसऱ्या साईडला पण सेम पाच घेतले तर आणि सेम पाच घेऊन ते पण ही दुसऱ्या साईडच्या होलमध्ये अटॅच करून घेतले. तुम्ही बघू शकता की मी कसं करून घेतले ते. जर तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल तर मी माझ्या इंस्टाग्रामची I D खाली मेन्शन करेल डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही जाऊन तिथे बघू शकता की कुठले कुठली ज्वेलरी आणि जी तुम्हाला आवडेल ती ऑर्डर करायची असेल तर मला नक्की डी एम करा.
ऑर्डर तुम्ही कस्टमाइजही करून घेऊ शकता, तुम्हाला जी हवी आहे ती. आता सेम मी सेकंडवाला लोरियल म टाकून घेते जम्परिंगमध्ये आणि सेकंड साईडला अटॅच करून घेते आहे. तुम्ही बघा, सेकंड साईडला त्या त्या होलमधून अटॅच करायचं आणि जॉईन कर पकडच्या साह्याने दाबून घ्यायचं, म्हणजे ते निघणार नाही. तर तर सेम असंच मी हे इयरिंग झालेत. आणि तुम्ही ह्या इयरिंगचे जे स्टड असतात ना, तर ते तुम्ही ह्याला होलने तारेने बांधता येत नाहीत, तर तुम्ही जी बी सेवन थाउजंड किंवा सिक्स थाउजंड जो ग्लू येतो त्यांनी एक रात्रभर ग्लू टाकून चिटकून ठेवू शकता. स्टड जे असतो तो स्टड रात्रभर ठेवायचा, त्याला न हलवता. नाही रात्रभर राहिलं तर ते हलणारही नाही आणि काहीच नाही. आणि ते बांधल्याच्या नंतर जी तार दिसते ते दिसणारही नाही. एकदम असं वाटेल की ना तुम्ही आता विकत घेऊन आलाय कुठेतरी, असं वाटणारच नाही की ते हँडमेड बनवलं आहे. त्यामुळे ते ग्लू लावून रात्रभर एक रात्र पूर्ण ठेवायचं, मग ते दुसऱ्या दिवशी होईल. मी ऑलरेडी हे ठेवलं होतं बनवून, त्याच्यामुळे मी ठेवलं आहे. तर तुम्ही इयरिंग बनवल्याच्या नंतरही ठेवू शकता किंवा अगोदरही ठेवू शकता, त्या तुमच्या पद्धतीने करू शकता. आणि आता हे नंतर मी वरची जी लेसवालं होतं ते जम्परिंगच्या सहाय्याने अटॅच केलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपले इयरिंग्स तयार आहेत. तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि अजून काही चेंजेस करायचे असतील तर तेही नक्की सांगा. माझ्या व्हिडिओमध्ये काही चेंजेस वाटत असतील तर नक्की सांगा, मी ते करण्याचा प्रयत्न नक्की करेल. Thank you for watching. असे.